कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
खेड तालुक्यातील खाडीपट्ट्यातील विकास कामांवरून सध्या राजकीय वातावरण चांगलेच तापलेले आहे. बहिरवली करंबवणे खाडीवरील पुलाचे काम कोणी थांबवले असा थेट सवाल ज्येष्ठ कार्यकर्ते हशमत परकार यांनी उपस्थित केलेला आहे. कोणत्याही नेत्याचे नाव न घेता परकार यांनी पूल बांधण्याचे आश्वासन देणाऱ्या नेत्यांवरती निशाणा साधलेला आहे.
कालपासून आमच्या कानावर ही एक गोष्ट आलेली आहे कालपासून की आदरणीय मंत्रीजी हे आयनी ते तुंबाड एक ब्रिज बनवणार आहेत. आम्हाला हेच लक्षात येत नाही की आयनी ते तुंबाडाची ब्रिजची गरज काय. आम्हाला गरज हा बहिरोली ते करबोण्याच्या ब्रिजची, अतिशय गरजेचा ब्रिज, आमच्या स्टुडंटसाठी तो चांगला ब्रिज, म्हणजे आमच्या लोकांसाठी जो ब्रिज पाहिजे तो करबोना ते बहिरोली. पण माझ्या बात एक लक्षात येत नाही की हा ब्रिज थांबवला नाही कुणी. हे सरकारने पहिले सांगावे ना की हा ब्रिज थांबवला नाही कुणी, ह्या ब्रिजची आम्हाला गरज आहे. आणि मी चॅलेंज करतोय, हिंमत असेल तर तुम्ही करबोना ते बहिरोली ब्रिज बनवून दाखवा. खरोखर तुम्हाला खारीपट्ट्याच्या जनतेची हमदर्दी असेल, खारीपट्ट्याच्या जनतेशी लगाव असेल तर तुम्ही करबोना ते बहिरोली ब्रिज बनवून दाखवा, जनता तुम्हाला मानेल. हे खोटी खोटी आश्वासनं देऊन, भूलथापा देऊन, जनतेला फसवणूक करून मतदान घ्यायचं आणि मतदान झाला की हम कोण तुम कोण, या प्रकारे जो तुमचा खेळण्याची जी चाल आहे ती आता थांबवा, बस झाला. आमची एकच मागणी आहे की हा ब्रिज थांबवला कुणी, सरकारने आम्हाला एक उत्तर द्यावं की हा ब्रिज थांबवला कुणी, का थांबवला, कशासाठी थांबवला आणि होय का नाही हा ब्रिज, हे आम्हाला सरकारने उत्तर द्या. आणि बोलणारे जे आहेत नेते मंडळी, हिंमत असेल तर आमचा बहिरोली करबोना ब्रिज बनवून द्या, आम्ही सर्व जनता तुमच्या पाठीशी येऊ. तुम्हाला आणखी एक गोष्ट सांगतोय की जो आयनीचा ब्रिज आहे त्याचा उपयोग कशासाठी, MIDCसाठी, MIDCच्या कलेक्शनसाठी, वालू व्यवसाय आहे त्याच्यासाठी तो ब्रिज. हा ब्रिज जनतेच्या कामासाठी नाही आहे. जर करबोनाचा ब्रिज झाला तर ह्या खारीपट्ट्याच्या जनतेसाठी अतिशय सोयीस्कर होईल. आता तुम्ही बघा ना, खारीपट्ट्याची 80% जनता शहरामध्ये आलेली आहे, खेडमध्ये, चिपळूणमध्ये. का तिथं आरोग्यसेवा नाही आहे, तिथं एज्युकेशन नाही आहे, म्हणून लोकं इथं आलेले आहेत. जर करबोनाचा ब्रिज झाला तर लोकांना आरोग्यसेवासाठी चिपळूणला जायला भेटेल, शिक्षणासाठी चिपळूणला जायला भेटेल, खेड्यात यायला भेटेल. हे हायवे टाईप जर झाला तर लोकांना दोन्ही बाजूला आरोग्यसेवा, शिक्षण सेवा, अतिशय अतिशय सेवा भेटेल. याकरिता जर तुम्ही खरोखर जनतेची हमदर्दी ठेवताव मंत्री महोदय, तर तुम्ही हा ब्रिज आम्हाला बनवून दाखवा. हे MIDCला फायदा पोचवणारा, वाळू व्यवसायाला फायदा पोचवणारा ब्रिज आम्हाला नको. आम्हाला याची काय गरज नाही आहे. आम्हाला ब्रिज पाहिजे तर भैरवली ते करंबवणे ब्रिज पाहिजे, तो आम्हाला द्या.